साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात गॅस पाईपलाईन टाकताना जलवाहिनी फुटली. परिसर जलमय, वाहतूक ठप्प, नागरिकांचा संताप. साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौकात गॅस पाईपलाईन टाकण्याच्या कामादरम्यान मोठी दुर्घटना घडली. ड्रिलिंग मशीनद्वारे खोदकाम करताना जमिनीखाली शहराच्या मुख्य जलवाहिनीला भगदाड पडल्याने मोठ्या प्रमाणात पाणी रस्त्यावर पसरले. परिणामी संपूर्ण परिसर जलमय झाला, वाहतूक ठप्प झाली आणि नागरिकांना मोठ्या गैरसोयीला सामोरे जावे लागले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार दुपारी 1 ते 1:30च्या सुमारास बॉम्बे रेस्टॉरंटच्या चौकात गॅस पाईपलाईन टाकण्याचे काम सुरू होते. यावेळी जमिनीत छिद्र पाडण्यासाठी ड्रिलिंग मशीनचा वापर केला जात असताना अचानक जल प्राधिकरणाच्या मुख्य पाईपलाईनला भगदाड पडले. त्यामुळे मोठ्या दाबाने पाण्याचे फवारे उडू लागले आणि काही वेळातच संपूर्ण परिसर जलमय झाला. पाण्याचा प्रवाह इतका वेगवान होता की काही दुचाकी स्वारांना गाड्या ढकलत पुढे न्याव्या लागल्या, तर रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली. यामुळे प्रवासी वर्गातून संताप व्यक्त करण्यात आला. असलम मुल्ला.